नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिमोफेलिया आजारावरील हेमलिब्रा इंजेक्शन आपल्या परभणी जिल्ह्यात उपलब्ध झाल्यामुळे हिमोफेलिया रुग्णांना उपचारासाठी जिल्ह्याच्या बाहेर जाण्याची गरज नाही. येणाऱ्या काळात रुग्णांना आरोग्य विभागामार्फत उत्तम सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असं प्रतिपादन परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात आज दिनांक 12 जुलै रोजी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते हिमोफेलिया रुग्णांसाठीच्या हेमलिब्रा इंजेक्शनचं लोकार्पण पार पडलं. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, हिमोग्लोबिनोपॅथीचे राज्य समन्वयक लक्ष्मीकांत पिंपळगावकर, किरण नांदेडकर, अजित लांब, मनोज मोरे, नंदकिशोर सारंग, मनीषा राठोड, विलास बुद्रुक यांची उपस्थिती होती. पालकमंत्री बोर्डीकर यांनी हिमोफिलियाग्रस्त रुग्णांची तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रथमच कॅन्सरचे ऑपरेशन झालेल्या रुग्णांना भेट देऊन त्यांची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. त्या म्हणाल्या, हिमोफिलिया आजारावरील हेमलिब्रा इंजेक्शन आपल्या परभणी जिल्ह्यात उपलब्ध करून देणारा परभणी हा राज्यातील पहिला जिल्हा आहे. त्यामुळे हेमोफिलिया रुग्णांना दिलासा मिळाला आहे. कॅन्सर ऑपरेशन आपल्या जिल्हा रुग्णालयात झाले आहे, ही एक आपल्या परभणीकरांसाठी अभिमानाची बाब आहे. त्याकरता जिल्हा सामान्य रुग्णालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे त्यांनी अभिनंदन केले. येणाऱ्या काळात आरोग्य विभागामार्फत रुग्णांना चांगल्या सुविधा देण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स आणि कर्मचारी उपस्थित होते. भारतीय संविधानानं दिलेले हक्क आणि अधिकारामुळे सर्वसामान्य व्यक्तीला जगण्याचा अधिकार मिळाला आहे. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान जगात सर्वश्रेष्ठ आहे. संविधानामुळेच भारतीय महिलांनासुद्धा प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे, असं प्रतिपादन परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी व्यक्त केलं. 12 जुलै रोजी परभणी शहरातील कमलताई जामकर महिला महाविद्यालय या ठिकाणी प्राध्यापिका माधुरी देशमुख लिखित भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाचं विमोचन आणि पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमास नूतन विद्या समितीचे अध्यक्ष हेमंत जामकर, सचिव विजय जामकर, उपाध्यक्ष किरण सुभेदार, कोषाध्यक्ष अभय सुभेदार, मंगेश सुभेदार, दीपलक्ष्मी जामकर, प्राध्यापक किरण सोनटक्के, सौ शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या पुस्तकाचं विमोचन करण्यात आलं. भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाच्या माध्यमातून संविधानाच्या बाबतीत सर्वसामान्य माणसांना चांगली माहिती मिळाली आहे, अशी उपस्थित मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या पुढाकारानं शहरातील विविध भागातील गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत आध्यात्मिक संस्था तसेच अनेक शिक्षण संस्थांमधील अध्यापक, साधू संत, भिक्खू आणि समाज प्रबोधन करणाऱ्या गुरुवरांना शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे म्हणाले, गुरु हे केवळ ज्ञानदाते नसून संस्काराचे शिल्पकार असतात. त्यांच्या मार्गदर्शनामुळे समाजाचा आणि राष्ट्राचा विकास शक्य आहे. कार्यक्रमाचं संयोजन पाचही संघटनात्मक मंडळाच्या सहकार्यानं करण्यात आलं. या उपक्रमामुळे गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करत भाजपा परभणी महानगरच्या वतीनं सामाजिक आणि सांस्कृतिक भान जपल्याचा संदेश देण्यात आला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.